श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या आई-वडिलांच्या पोटी सतत दुःख देणाऱ्या मुलाचा जन्म होतो हे पाहणार आहोत कथेमार्फत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. असं म्हणतात की जीवनात केलेलं चांगलं वाईट कर्म कित्येक जन्मापर्यंत आपला पिच्छा सोडत नाही. तुम्ही या गोष्टीवर विश्वास ठेवा अगर नका ठेवू, परंतु ही सत्य परिस्थिती आहे. आपल्याला जे काही मिळालं आहे ते सर्व आपल्या कर्माचंच फळ आहे आणि जे काही भोगावं लागणार आहे ते सुद्धा आपल्या कर्माचंच, वाईट कर्माचंच फळ आहे. ही सर्व गोष्ट मी तुम्हाला एका कथेमार्फत समजवते. या कथेमार्फत तुम्हाला समजेल की मनुष्याला त्याच्या कर्माचे भोग कशा प्रकारे भोगावे लागतात. कोणाच्या घरात दुःख देणाऱ्या मुलाचा जन्म होतो. मित्रांनो, ही कथा जुनी आहे. एका गावामध्ये मोती आणि हिरा नावाचे दोन कुत्रे राहत होते. दोघांमध्येही खूप घट्ट मैत्री होती. ते नेहमी एकमेकांसोबतच राहायचे. एके दिवशी मोती हिऱ्याला म्हणाला, माहीत नाही आपण मागील जन्मात कोणते वाईट कर्म केले आहे, त्यामुळे आपल्याला हा कुत्र्याचा जन्म मिळाला आहे. हिरा म्हणाला, हो मित्रा, या शरीरात राहून आपल्याला ना धड खाण्यापिण्यासाठी सुख आहे ना आपल्याला मान सन्मान आहे. साधं अन्न मिळवण्यासाठी सुद्धा आपल्याला खूपच मेहनत करावी लागते आणि इतकं सर्व करूनही कधीकधी आपल्याला उपाशीच राहावं लागतं. आपण जरी कोणाच्या घराची राखणदारी करून एक भाकरी मिळवली तरीसुद्धा ती भाकरी इज्जतीची नसते. त्याचबरोबर आपला मृत्यूसुद्धा खूपच वाईट प्रकारे होतो. लोक म्हणतात, मृत्यूचे उदाहरणही देतात की तू कुत्र्यासारखा मरशील. राहण्यासाठी सुद्धा आपल्याकडे योग्य असे घर नाही. थंडी, गरमी, वर्षा या ऋतूंमध्ये आपल्याला गल्लोगल्लीत किंवा जंगलांमध्ये फिरावं लागतं. आपल्यापेक्षा चांगलं आयुष्य तर अन्य पशुपक्ष्यांचं आहे. कमीत कमी त्यांच्याकडे स्वतःचे घरही आहे. छोट्या छोट्या चिमण्यासुद्धा स्वतःचे घरटे बनवतात आणि त्यामध्ये आरामात राहतात. जंगली प्राणीसुद्धा त्यांच्यासाठी गुहा बनवतात. परंतु आपण बघ, आपण आळशी, इकडे तिकडे सारखे भटकत राहतो. आपण नेहमी मनुष्यावर निर्भर राहून जगत असतो आणि म्हणूनच आपल्याला योग्य तो मान सन्मान मिळत नाही. विद्वान लोक नेहमीच म्हणतात की परक्याच्या घरात राहणे आणि दुसऱ्यांच्या भाग्यावर आपलं जीवन निर्भर करणे सर्वात मोठी त्रासदायक गोष्ट आहे.
आपण स्वतंत्र राहून कोणतेही काम करू शकत नाही आणि हीच आपल्या सर्व कुत्र्यांची सर्वात मोठी कमजोरी आहे. आपण नेहमी दुसऱ्यांच्या घरात राहू इच्छित असतो आणि दुसऱ्यांच्याच उपकारावर जगत असतो. या सर्वांमुळे घडतं आपल्याला भलेही जेवण मिळत असेल परंतु ते इज्जतीला मिळत नाही. जर आपण आत्मनिर्भर असतो तर आपलासुद्धा या समाजात मान सन्मान असता. मोती म्हणाला, मित्रा, तू अगदी बरोबर म्हणत आहेस. थोडीफार इज्जत जरी आपण कमवली तरीसुद्धा आपल्याला या समाजात मान सन्मान असता. मोती म्हणाला, मित्रा, तू अगदी बरोबर म्हणत आहेस. थोडीफार इच्छा जरी आपण कमवली तरी त्याचं एक नाही, आपलेच आपल्याला चावत असतात. असा जन्म मिळाल्यापेक्षा मला पश्चाताप वाटत आहे. हे मित्रा, आता आपण तीर्थक्षेत्रांना भेट घेऊन आपले येणारे पुढचे जन्म सुधारले पाहिजेत आणि या श्वान शरीराचा त्याग करायला हवा. हिराला सुद्धा त्याच्या मित्राचं म्हणणं पटलं. मित्रांनो, आता दोघे कुत्रे तीर्थयात्रा करण्यासाठी निघाले. त्यांना रस्ता तर ठाऊक नव्हता, परंतु देवाचे नामस्मरण करून ते पुढे पुढे चालत होते. कारण म्हणतात ना की बलवानासाठी कोणतेही काम कठीण नसते, परिश्रमीसाठी कोणतेही स्थान दूर नसते, विद्वानांसाठी कोणतीही जागा विदेश नसते आणि गोड बोलणाऱ्याला कोणीही परोपकार करत असतो. आता हिरा आणि मोती दोघेही मित्र तीर्थयात्रा करण्यासाठी निघाले. चालता चालता संध्याकाळ झाली. त्यामुळे एका गावात एका झाडाच्या खाली ते थांबले. त्या दोघांनाही जोरात भूक लागली होती. तेव्हा त्यांनी पाहिले की शेजारी एक उसाचा मळा होता. त्यामध्ये खूपच उंदरे होती. मोठमोठे उंदरे पाहून मोतीच्या तोंडाला पाणी सुटले. तो म्हणू लागला, हे मित्रा, भुकेने माझे हाल हाल झाला आहे. समोरच्या उसाच्या मळ्यात आपलं अन्न आपली वाट पाहत आहे. जर तू म्हणत असशील तर आपण या मळ्यात जाऊन 2-3 उंदरे पकडून चांगला नाश्ता करूयात. हिरा म्हणाला, तू हे काय म्हणत आहेस? आपण दोघेही शिकारीसाठी नाही निघालोत, आपण तीर्थयात्रा करण्यासाठी निघालेलो आहोत. आणि जेव्हापर्यंत आपण तीर्थयात्रेत भ्रमण करत आहोत तेव्हापर्यंत आपण कोणत्याही जीवाला मारणे तर दूरच, आपण मारण्याचा विचारही करू शकत नाही. आणि जर आपण असं केलं तर आपल्याला तीर्थाचं काहीच फळ होणार नाही आणि उलट आपल्याला पापसुद्धा लागू शकतं. आपण या वेळेला शाकाहारी भोजनच खायला हवे. मोती म्हणाला, मित्रा, शाकाहारी भोजन तर आपल्याला आता गावात गेल्यावरच मिळेल. आपण एक काम करूया, आपण या शेजारच्या गावात जाऊन आणि गावातच जे काही मिळेल तेच खाऊ आणि परत आपण या झाडाखाली येऊ. तेव्हा हिरा म्हणाला, ठीक आहे, तू म्हणतोस ते अगदी बरोबर आहे. आता हिरा आणि मोती दोघेही गावात पोहोचले. दोघेही गावात जाऊन वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचं अन्न शोधू लागले.
हिरा नावाचा कुत्रा एका ब्राह्मणाच्या घराजवळ पोहोचला. ब्राह्मण भोजन करण्यासाठी बसणारच होता. इकडे ब्राह्मणीने त्याच्या नवऱ्यासाठी जेवणाचे ताट वाढले होते. भोजन करण्यासाठी बसला तेव्हा त्यांनी सर्वात पहिलं देवाकडे थोडं अन्न बाजूला काढून ठेवलं आणि इतक्यातच हिरा नावाच्या कुत्र्याने त्या ब्राह्मणाच्या ताटातून अन्न घेतले आणि त्याच्या ताटातून एक पुरी उचलून दरवाजाजवळ जाऊन खाऊ बसू लागला. की जेवणाच्या ताटातलं कुत्र्याने ते तोंड घातलं आहे तेव्हा तो राम राम करत उठला. ब्राह्मण त्याच्या पत्नीला म्हणाला, हे भाग्यवान, हे भोजन तर या कुत्र्याने उष्ट केलेलं आहे. आता तू एक काम कर, या ताटामध्ये शिल्लक राहिलेले सर्व भोजन त्याच कुत्र्याला देऊन टाक. असं वाटत आहे की हा कुत्रा खूपच उपाशी आहे आणि हा भोजन त्याच्यासाठीच आलेला आहे. ब्राह्मणीला थोडं वाईटच वाटलं, कारण तिने खूपच मेहनतीने अन्न शिजवलेलं होतं. परंतु प्राण्यांच्या बाबतीत तिच्या मनात सुद्धा प्रेम आणि आदर होता आणि म्हणूनच ब्राह्मणीने खूपच प्रेमाने त्या ताटातील सर्व भोजन त्या कुत्र्याला खाऊ घातले. खीर, पुरी अशा वेगवेगळ्या प्रकारांचा पक्वानांचा स्वाद घेऊन हिरा नावाचा कुत्रा खूपच प्रसन्न झाला. त्याने ब्राह्मण आणि ब्राह्मणीला खूप शुभाशीर्वाद दिले आणि परत येऊन त्याच झाडाखाली बसून राहिला आणि त्याच्या मित्राची म्हणजेच मोतीची परत येण्याची वाट तो पाहू लागला. इकडे मोतीसुद्धा अन्नाचा शोध घेत घेत गावाकडील एका शेठकडे पोहोचला. शेठसुद्धा त्याच्या घरात भोजन करण्यासाठी बसतच होता. इतक्यातच मोतीने त्याच्या ताटात तोंड घातले आणि पुरी तोंडात घेऊन दरवाजाजवळ बसून खाऊ लागला. इकडे शेठला त्या कुत्र्याचा खूप राग आला. तो क्रोधाने लालबुंद झाला. त्याने एक मोठी काठी घेतली आणि कुत्र्याच्या मागे जाऊन त्याच्या पाठीवर जोरात काठीचा खटका मारला. विचारमूर्ती निश्चितपणे पुरी खात होता आणि जशी त्या शेठने त्याच्यावरती काठी मारली तेव्हा तो काठीचा फटका इतका जोरात होता की तो तेथून बसूनच राहिला. त्याची कंबर पूर्णपणे तुटून गेली आणि तो सरपटत सरपटत तिथून निघू लागला. मोतीने स्वप्नात सुद्धा या गोष्टीचा विचार केला नव्हता की एक पुरी खाल्ल्यानंतर त्याला इतकी मोठी शिक्षा दिली जाईल हे त्याला माहिती नव्हतं. परंतु इतका निर्दयी सुद्धा असू शकते की मोतीला माहीत नव्हतं. तुटल्यामुळे त्याची कंबर तो आता मोतीला चालता सुद्धा येत नव्हतं. इकडे त्याचा मित्र हिरा त्या झाडाखाली बसून त्याच्या मित्राची येण्याची वाट पाहत होता. तो विचार करू लागला, खूपच वेळ झाला आहे, अजूनही माझा मित्र परत आला नाही, तो कुठल्या संकटात तर सापडलेला नसेल. आणि हाच विचार करून हिरा मोतीला शोधण्यासाठी गावाच्या दिशेने निघाला. गावाच्या जवळ पोहोचताच त्याला त्याचा मित्र मोती दिसला. तो सरपटत कसं बसत गावाच्या बाहेर आला होता. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. तो त्याच्या दोन पायांच्या जोरावर सरपटत तिथपर्यंत पोचला होता. हिराने मोतीची तुटलेली कंबर पाहिली तेव्हा त्याला खूपच वाईट वाटलं. त्याला विचारू लागला, हे मित्रा, तुझी अवस्था कुठल्या पापी व्यक्तीने केली आहे? तेव्हा मोतीने रडत रडत त्या शेठचे निर्दयी स्वभाव आणि त्याच्या मित्राला हिराला सांगितला. शेठचा दुष्ट स्वभाव जाणवल्यावर हिराला खूपच राग आला, परंतु तो सुद्धा काय करू शकत होता? तोही एक मुका प्राणीच होता. मोती म्हणाला, हे मित्रा, आता माझं जगणं आणि मरणं एकच आहे. शेठनी माझी कंबर तोडलेली आहे, त्यामुळे मी पुढे आता तीर्थयात्रासुद्धा करू शकत नाही. आता या तुटलेल्या कमरेसोबत मी आणखीन जगूही शकत नाही. मला तू कसंही तरी इथंच घेऊन चल आणि मला माझे प्राणाचा त्याग करायचा आहे. मित्रांनो, हिरा मोतीला तिथून दूर घेऊन गेला आणि मोतीने एका नदीत उडी मारून त्याच्या प्राणाचा त्याग केला. हिराने सुद्धा त्याच्या मित्रासोबत प्राणत्याग करण्याचा निश्चय केला. अशा प्रकारे ते दोन्ही कुत्रे नदीमध्ये उडी मारून त्याच्या प्राणांचा व तीर्थयात्रा करण्याच्या उद्देशाने ते निघाले होते. त्यामुळे देवाना त्यांचे सर्व पाप माफ केले होते आणि या दोघांनाही मनुष्य शरीरामध्ये पाठवण्याचा निश्चय केला. देवाच्या कृपेने हिराने त्याच ब्राह्मणाच्या घरात जन्म घेतला आणि मोतीने त्याच सेठच्या घरी जन्म घेतला. योगायोगाने दोघांच्या घरी दोघेही पहिलेच मूल होते. खूप काळानंतर शेठच्या घरात एक पुत्राचा जन्म झाला होता आणि हाच आनंद शेठ खूप मोठ्या उत्साहाने साजरा केला. पूर्ण नगराला त्यांनी मेजवानीही दिले. अजून त्याच्या आनंदाला सुरुवात झाली होती की शेठला बातमी मिळाली की त्याला त्याच्या व्यापारामध्ये खूप मोठे नुकसान झाले आहे आणि त्याच्या गोदामाला आग लागलेली आहे. हे पाहून शेठला खूप मोठा धक्का बसला. अजून शेठ धक्क्यातून सावरलाच नव्हता की त्याच्या पत्नीला एक मोठा आजार झाला आहे असे समजले. शेती, सर्व संपत्ती पत्नीच्या उपचारांमध्ये संपून गेली. इकडे हिराचे व मुलाचा एक म्हणून ब्राह्मण जन्माला आला. तेव्हा पुत्राचा जन्म झाल्यावर ब्राह्मणाला राजाच्या घरी मोठ्या पदावर नोकरी मिळाली. ब्राह्मणाच्या सल्ल्यानुसार राजाचा राज्यकारभार खूपच चांगल्या पद्धतीने चालू लागला. कोणत्याही उत्तराचा हरत नव्हता, कारण तो ब्राह्मण त्या राज्याला खूप चांगली रणनीती बनवून द्यायचा. काही दिवसानंतर राजाने ब्राह्मणाला त्याचा प्रधानमंत्री घोषित केला. तो गरीब ब्राह्मण आता पूर्ण राज्याचा प्रधानमंत्री झाला होता. इकडे ब्राह्मणाचा तो मुलगा खूप मोठा विद्वानही होता, चांगलाही होता.
त्यांनी त्याच्या वडिलांचे नाव खूप मोठे केले आणि इकडे शेठचा मुलगा मोठा झाल्यानंतर पूर्णपणे वाया गेला. तो शेठ जे काही उरलेले धन होतं, सर्व काही संपत्ती होती, त्याने त्याच्या वाईट शोकामध्ये संपवून टाकले. शेठ त्याला काहीही म्हणायचा तेव्हा त्याचा मुलगा त्याला मारायचा आणि त्याला वाईट शब्द बोलायचा. एके दिवशी त्याने नशेमध्ये त्याच्याच वडिलांना काठीने इतकं मारलं, इतकं मारलं की शेठची कंबरच तुटली. आता तर तो शेठ चालूसुद्धा शकत नव्हता. पूर्ण दिवस घरातच झोपून ती त्याने केलेल्या कुकर्माची शिक्षा भोगत होता. एके दिवशी शेठ त्याच्या पत्नीला म्हणाला, हे भाग्यवान, माहीत नाही आपण कोणते पाप केले होते की ज्यामुळे आपल्या घरात हा असा पुत्र जन्माला आला आहे. असा मुलगा असण्यापेक्षा मला मुलगाच नसलेलाच बरा होता. तेव्हा त्याची पत्नी म्हणाली, तुम्हाला आठवते का की तुम्ही एकी कुत्र्याला पाठीत काठी मारून त्याची कंबर मोडली होती आणि कदाचित त्याच पापाची शिक्षा आपल्या दोघांना मिळत आहे. असे म्हणतात की आपल्या चांगल्या वाईट कर्माचं फळ म्हणजेच आपल्याला चांगली वाईट संतान मिळतात. आपले पाप पुण्यांचा आपल्या घरात मुलगा मुलगी बनून जन्म घेत असतात. जर संतान सुख देणारी असेल तर चांगल्या कर्माचं फळ आहे आणि संतान जर दुःख देणारी असेल तर समजून जायचं की आपल्या वाईट कर्माचं फळ आहे. मित्रांनो, अशा प्रकारे तो शेठ त्याच्या कर्माची आठवण रोजच्या रोज तडफडत होता. म्हणतात ना, जसं करावं तसंच भरावं. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला ही माझी माहिती कशी वाटली, ही katha कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि तुम्हाला जर माझी माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.